खेड तालुक्यातील विमानतळ गेल्याने उत्तर पुणे जिल्ह्याचे झाले मोठे नुकसान. पुणे जिल्ह्यातील दुसऱ्या विमानतळाचे पुरंदरहून तरी टेक ऑफ होणार का? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. उत्तर पुणे जिल्ह्याला तेरा वर्षे मोठी गोड स्वप्ने दाखवलेला खेड तालुक्यात होणारा पुणे जिल्ह्यातील दुसरा आंतरराष्ट्रीय विमानतळ नंतर पुरंदरला गेलं. मात्र तेथेही गेल्या आठ वर्षात त्याच्या कामाने टेक ऑफ घेतला नाही. त्यामुळे गेले पाव शतक जिल्ह्यात रेंगाळलेला हा विमानतळ आता तरी होणार का आणि कधी अशी चर्चा सुरू झाली आहे. त्याला निमित्त ठरली परवा मुंबईत झालेली राज्यातील विमानतळांच्या विकासासंदर्भातील बैठक. गेले पाव शतक का आणि कसा हा विमानतळ रखडला, त्यामुळे किती व काय नुकसान झाले त्याचा घेतलेला हा आढावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय नागरी विभाग वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यात सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक झाली. त्यात पुरंदर विमानतळासाठी जागा ताब्यात घेण्याचा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिला, तर त्याचा डीपीआर सविस्तर प्रकल्प अहवाल सप्टेंबरपर्यंत बनवण्यास मोहोळ यांनी सांगितले. दोन हजार एकोणतीस पर्यंत तो सुरू होईल असा दावा त्यांनी केला, परंतु तो दावाच ठरणार असून प्रत्यक्षात कसा येणार नाही यामागे अनेक कारणे आहेत. त्यात गेल्या आठ वर्षात विमानतळ प्रक्रियेचे काम तेथे एका इंचानेही पुढे सरकलेले नाही, हे मोठे आणि महत्त्वाचं कारण आहे. खेड तालुक्यात जसा विरोध त्याला झाला तसाच तिकडेही पुरंदरला स्थानिक शेतकऱ्यांनी तो केलेला आहे. त्यामुळे दोन हजार सोळा पासून त्या कामात काहीच प्रगती झालेली नाही. दरम्यान विमानतळ गेल्याने खेड तालुक्यातील जमीन मालक आता पश्चाताप करतायत. त्यांना विरोध करण्यास ज्यांनी भाग पाडले ते राजकीय नेतेही आता हळहळ व्यक्त करू लागलेत, कारण उत्तर पुणे जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्याची, तेथे आमूलाग्र विकास होण्याची आयती संधी गेली आहे. दुसरीकडे या विमानतळानंतर नवी मुंबई विमानतळ तयार झालं असून तेथून प्रायोगिक तत्वावर नुकतेच विमानाने लँडिंग व टेक ऑफ केले. त्याच्या नावाच्या वादावरही हुशारीने तोडगा काढला. येत्या एप्रिलपासून तो सुरू होणार आहे. पुणे जिल्ह्यात होऊ घातलेल्या दुसऱ्या विमानतळासारखे नुसते चर्चेचे गुऱ्हाळ न लावता भूसंपादनासह इतर प्रक्रिया वेगाने केल्याने त्याला स्थानिकांची साथ मिळाल्याने नवी मुंबई विमानतळ सज्ज झाले. त्यामुळे पुणेकर प्रवाशांची मोठी सोय झाली असून त्याचा मुंबई येथील देशांतर्गत सांताक्रूझ व सहार आंतरराष्ट्रीय विमानतळ येथे जाण्याचा वेळ निम्म्याने कमी होणार आहे. तुलनेने त्यांना पुरंदरला जायला अधिक वेळ लागणार असल्याने त्यांच्या दृष्टीने नवी मुंबईचाच विमानतळ सोयीचा ठरणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे दूर पडणाऱ्या पुरंदर विमानतळाचे महत्त्व आपोआप कमी झालंय. त्यामुळे आता त्याच्या कामाला कितपत वेग येईल व मिळेल याविषयी जाणकारांना शंका वाटते. पुणे जिल्ह्यातील दुसरा इंटरनॅशनल एअरपोर्ट प्रथम चाकण येथे होणार होता. दोन हजार दोनला त्याला मंजुरी मिळाली. दोन धावपट्ट्या तीन हजार तीनशे हेक्टरवर होऊ घातलेल्या या विमानतळासाठी दोनशे कोटी बीज भांडवलही मंजूर करण्यात आले होते, पण माशी शिंकली. स्थानिकांनी जमिनी देण्यास विरोध केला. त्यात विमानतळाची जागा खोलगट असल्याने सपाटीकरणासाठी मोठा खर्च येणार असल्याचे कारण देत या जागेला विरोध करण्यात आला. त्यामुळे विमानतळ चांदूस पाईट येथे गेला. मात्र तेथील डोंगराळ जमिनीच्या सपाटीकरणासाठी खर्च येत असल्याने ती जागाही नाकारण्यात आली. शेवटी तो एसईझेड खेड येथे गेला. मात्र तेथेही वाद झाला. त्यात तेथील जागा अपुरी असल्याने अखेरीस खेडचा विमानतळ दोन हजार पंधराला रद्द झाला. दोन हजार सोळाला तो पुरंदरला गेला. मात्र आतापर्यंत त्यात तसूभरही प्रगती झालेली नाही. त्यामुळे तेथूनही विमान उडणार की नाही याविषयी शंका घेतली जाते. दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणीसच्या टर्ममध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना खेडहून पुरंदरला विमानतळ हलला. आता दोन हजार चोवीसला तेच पुन्हा मुख्यमंत्री झाले आहेत, तरीही त्याच्या एका विटेचे बांधकाम सोडा, त्या दृष्टीने प्रक्रियाही सुरू झाली नाही. दुसरीकडे त्याला छत्रपती संभाजी महाराजांचे नाव देण्याची घाई तेवढी करण्यात आली. दरम्यान खेड तालुक्यातील विमानतळ गेल्याने खेडच नाही तर उत्तर पुणे जिल्ह्याचे मोठे नुकसान झाले. तेथील शेतमाल तसेच चाकण, तळेगाव, शिक्रापूर एमआयडीसीतील पक्का मालाची थेट निर्यात थांबली. जमिनींचा विकास थांबला. अनेकांनी त्यासाठी घेतलेल्या शेकडो एकर जमिनी भाव पडल्याने आता प्लॉट करून विकायला काढल्या आहेत. कृषीमाल आणि उद्योगांमुळे या भागाला आज सुद्धा विमानतळाची गरज असल्याने तो झाला पाहिजे असे स्थानिक आमदार खेड आळंदीचे बाबाजी काळे यांनी आपला आवाजला सांगितले. चाकण ऑटोमोबाईल हब असल्याने तेथे त्याची नितांत आवश्यकता आहे असे ते म्हणाले. दरम्यान हा विमानतळ गेल्याने चाकण, तळेगाव एमआयडीसीतील काही कंपन्याही राज्याबाहेर गेल्या. त्यामुळे अनेक रोजगार गेले. या भागाचा झपाट्याने होणारा विकास खुंटला. एकूणच काही अंशी राजकारणामुळे रखडलेल्या व पर्यायाने नंतर पुरंदरला गेलेल्या या विमानतळामुळे उत्तर पुणे जिल्ह्याच्या अर्थकारणाला करकचून ब्रेक लागला. नवी मुंबई विमानतळ झाल्याने आता तो पुरंदरला होईल का? झाला तरी खेडसारखे त्याला महत्त्व राहील का? यावर आपल्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट करून कळवा. धन्यवाद.